तर जय श्रीराम भावानो, सगळ्याला माहीतच आहे श्रावण सोमवार लागला, त्यामुळं आम्ही चाललो आहे मारुतीरायाच्या दर्शनाला. खुलताबादमध्ये अतिशय छान प्रकारे श्रावण सोमवारचं दर्शन होणे हे खूप चांगली गोष्ट आहे. तर भेटूया समोर, चला. समोर जातानाच लगे वाटलं की गाडीत पेट्रोल वगैरे टाकून घेऊ आणि पंपापाशी थांबलो आणि पेट्रोल टाकून घेतलं आणि लगेच निघालो मारुतीरायाच्या दर्शनाला. तर समोर काही एवढी गर्दी दिसत नव्हती, पण म्हणलं चला बघूया समोर असन गर्दी. मस्त एक दोन सेल्फ्या वगैरे घेतल्या व्हिडिओमध्ये, मस्त पोरं होते आपले. चला म्हणलं जाऊया. लगेच समोर आला टोल नाका, टोल नाक्यावरून लगेच निघालो. गर्दी काही जादा दिसत नव्हती, पण म्हणलं चला काय होतं पाहूया समोर. समोर असं म्हणलं गर्दी, कारण की पहिला श्रावण सोमवार हे म्हणजे खूप जास्त गर्दी असते. त्याच्यामुळे लगेच मग लगेच विचार केला, म्हणलं जावा आता बायपास मारावं. लगेच आशेगाववरून टर्न मारलं, मस्त आशेगाववरून मधून गेलो, खूप चांगलं वाटलं. आणि लगेच समोर जाताना खूप अंधार होता, पाऊस बी खूप पडलेला होता, पण निघालो समोर मारुतीरायाचं दर्शन करायचंच होतं. समोर मस्त छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक. काही श्रीराम भक्त पैदल येत होते मारुतीरायाच्या दर्शनासाठी, खूप अतिशय चांगलं त्यांना. आणि फायनली आम्ही थांबलो, मग चहा प्यायला, चाय वगैरे घेतली आणि थोडं थांबलो आणि लगेच निघालो तिथून. निघताना नुसतं पैदल लोक चालत होते, बस म्हणलं वा एक नंबर आहे. आम्ही गाडीवर आणि ते पैदल, खूप चांगलं वाटलं. गेलो तर खुलताबादमध्ये तिथं असा पाऊस पडेल जोरदार एकदम, डायरेक्ट डार सासेल होता. चला जाऊ द्या. समोर गेलो, पै पै थोडी जी भीड दिसत होती थोडी जादा. समोर गेलो, गेल्याच नंतर लगेच मग घुसलो मधून, डायरेक्ट आपलं खुलताबादमधूनच गेलो, बाहेरून नाही गेलो. मधून जातानाच लगेच मग आपलं आलं मंदिर. मंदिरच्या समोर थोडं बॅक साईडचं पाहिलं, वा अरे वा म्हणलं ओकेच आहे आता. गर्दी काही एवढी खास दिसत नव्हती, पण मध्ये दिसन म्हणलं, असं बाहेर नव्हती दिसत होती गर्दी. पण लगेच मध्ये गेलो, सगळे पोरं आले, गाड्या गिड्या लावल्या आम्ही मस्त पार्किंगला, म्हणजे बाहेर लावल्या, पार्किंगला नाही लावले, बाहेर लावले आणि लगेच निघालो आम्ही मारुतीरायाच्या दर्शनासाठी. लगेच समोर जातानाच थोडं वाटलं की भीड वगैरे असेल, म्हणजे गेलो समोर, प्रसाद वगैरे काय ते नारळ वगैरे घेतले, कोणी कोणाकोणाला नारळ घ्यायचे त्यांनी नारळ घेतले आणि आपले एक महाराज भेटला होता, त्यांना बंडू भैयानी दक्षिणा दिली आणि चला समोर जाऊया म्हणलं. लगेच निघालो मारुतरायाच्या दर्शनासाठी. जातानाच थोडी भीड दिसली म्हणा, पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी काही जादा दिसली नाही. लगेच मग म्हणलं चला आपण डायरेक्ट मधून दर्शन घेऊया. मग लगेच लागलो वारीला. वारीला जाता जाताच मध्ये मस्त भारी वाटलं. काही वारीला एवढा टाईम नाही लागला, फास्ट असं निघालो आम्ही. लगेच थोडं मध्ये आलो. मध्ये येऊन म्हणलं थोडेफार घोषणा देऊ. मस्त गर्दी होती, खूप छान.
सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि भावानं इथला सीन असा झाला, इथं अशी थोडीच गर्दी, पण धक्काबुक्की अशी चालत होती खतरनाक. दर्शन वगैरे झालं आणि गर्दी एवढी होती की पोरं पांगले होते सगळे. मग फोन लावून पोरांना बोलवलं, म्हणलं चला आता प्रसाद वगैरे घेऊया. लगेच गेलो. हे सगळेच हात देऊ लागले, इकडे आहे, इकडे आहे भैया. एक दुकान पाहिली, तिथं प्रसाद घेतला आणि लगेच चला म्हणलं आता जाऊया बाहेर. सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेऊन मग म्हणलं आता झालं दर्शन, चला जाऊया घरी. आणि लगेच कोणी जे काही घ्यायचं असेल त्यांनी घेतलं आणि फायनली आमचं दर्शन वगैरे खूप चांगलं झालं आणि आम्ही निघालो आमच्या घरी.
फायनली दर्शन वगैरे झालेलं आहे, सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेतला आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. पाहू शकता.
पोरांनी गाड्या वगैरे काढल्या. म्हणलं चला जाऊया पटकन, खूप टाईम झाला होता आम्हाला. लगे बसलो गाडीवर आणि चला निघा म्हणलं आता फास्ट थोडा स्पीडने जाऊया म्हणलं. थोडा एक बॅक साईडने एक मस्त व्हिडिओ काढला. चला मस्त निघूया. लगेच निघलो तिथून आणि मस्त स्पीडमध्ये गेलो थोडं. खूप टाईम झाला होता आम्हाला, 2-2:30 वाजले होते तिथंच. म्हटलं स्पीडमध्ये जाऊया थोडं फास्ट आणि लगेच घरी पोहोचूया म्हणलं. तर भावांनो, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? एकदम लाईक, कमेंट, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जय श्रीराम कमेंट हे नक्कीच करा, कारण की तुमचा भाऊ फर्स्ट टाईम ब्लॉग बनवतो आहे, तर भावाला प्लीज सपोर्ट करा आणि जय श्रीराम भावांनो तुम्हाला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, काहीतरी चांगल्या परिस्थिती एकदम जबरदस्त काढीन आणि तुम्हाला अतिशय चांगलं असं दाखवीन. हे पहिलाच ब्लॉग होता, त्याच्यामुळं धन्यवाद.